बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचा दाखला मिळण्याबाबत अहमदनगर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री शेळके साहेब यांना निवेदन देण्यात आलं. Maharashtra व इतर बांधकाम कामगार नोंदणी व प्रमाणपत्र देण्याबाबत ग्रामसेवकांनी बहिष्कार टाकला असून नव्वद दिवसांचा दाखला बांधकाम कामगारांना मिळत नसल्या कारणानं बांधकाम कामगारांची नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे थांबली आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांना कुठल्याही प्रकारच्या बांधकाम कामगार मंडळाकडून सवलती अथवा लाभ मिळत नसल्यामुळे बांधकाम कामगारांचं मोठं नुकसान होत आहे. सदर प्रक्रियेमध्ये आपण तात्काळ लक्ष घालून नव्वद दिवसाचा दाखला देण्यासाठी नेवासा तालुक्यात सूचना कराव्या. सदर प्रसंगी माजी आमदार श्री बाळासाहेब मुरकुटे साहेब, भाजपा तालुका अध्यक्ष श्री भाऊसाहेबजी फुलारी, नगरसेवक श्री सुनीलजी वाघ साहेब, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष श्री विवेकजी ननवरे, श्री अमोल दिघे, श्री प्रवीण मोरे, श्री सागर पुंड उपस्थित होते.
जय हरी. आज कामगार आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही शिओ साहेबांची भेट घेतली आणि जी Maharashtra शासनाची कामगारांसाठी जी योजना आहे या योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी जी अडचण आता सध्या गाव पातळीवरती ग्रामसेवकांकडनं होत आहे आणि यामुळं कामगारांची नोंदणी ही थांबलेली आहे. शिवसाहेबांशी चर्चा करत असताना याविषयी आपण लक्ष घालावं, ही नोंदणी जास्तीत जास्त व्हावी की जेणेकरून या सर्व कामगारांना त्याचा लाभ व्हावा, याबाबत सविस्तर चर्चा झाली. शिवसाहेबांनी देखील मंगळवारी ग्रामसेवक संघटनेशी चर्चा करून हा प्रश्न सोडवण्याचा शब्दही दिलेला आहे. तर निश्चितच चार पाच दिवसामध्ये हा विषय मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्ही अहिल्यानगर येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेण्याकरता आलो होतो व त्यांना निवेदन दिले की आत्ताच जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी त्यांच्या संघटनेने जे पत्र दिलं कलेक्टर मुख्याधिकारी साहेबांना की बा इथून पुढं आम्ही बांधकाम कारागिरांना नव्वद दिवसाचा कुठलाही दाखला देणार नाही, त्या संदर्भात कारवाई करण्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला कल्पना असेल की इमारत बांधकाम कारागीर महामंडळाच्या वतीनं बांधकाम कारागिरांना अनेक प्रकारच्या योजना दिल्या जातात व ते त्या योजना देण्याकरिता तो कामगार नोंदीत असणं हे गरजेचं आहे आणि ती नोंदणी करण्याकरता ग्रामसेवक त्यांच्या लेवलला, त्यांच्या पातळीवर सर्व कागदपत्रांची पडताळणी करून ती पूर्तता करून ती नोंदणी केल्या जाते. परंतु आज अशी परिस्थिती आहे की आमचा बांधकाम कामगार हा ज्यावेळेस ग्रामसेवकाकडे जातो तर त्यावेळेस हा ग्रामसेवक त्यांना सही देण्याचं टाळतो आणि त्यामुळं ही जी नोंदणी आहे तिची दिरंगाई होत आहे, ते लांबल्या जाते आणि जे शासनाचे लाभ भेटायला पाहिजे ते बांधकाम कारागिरांना भेटत नाहीत. या संदर्भात त्या ग्रामसेवकांना मुख्याधिकारी साहेबांनी त्वरित या ठिकाणी बांधकाम कामगारांसाठी जी नोंदणी करता जी त्यांची स्वाक्षरी लागते, ती त्यांची परवानगी लागते, ती देण्याकरता संदर्भात त्या देण्याच्या संदर्भात आपण कारवाई करी करावी याकरिता निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जर या ठिकाणी ग्रामसेवकांनी जर ह्या प्रकारे आंदोलन चालूच ठेवलं आणि बांधकाम कारागिरांना, आमच्या बांधकाम कारागीर बांधवांना जर वेठीस धरलं तर आम्हाला तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हे याची या ठिकाणी नोंद घेण्यात यावी.
जारी नव्वद दिवसाचा बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचा दाखला हा मिळत नसल्याकारणाने नेवासा तालुक्यामधील अनेक कामगारांचे फार नुकसान होत असल्याकारणाने ग्रामसेवक कुठल्याही प्रकारचे दाद देत नाही आहे. आज बांधकाम कामगार ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर नव्वद दिवसाचा दाखला मागितल्यानंतर खऱ्या अर्थानं ग्रामसेवकांनी पडताळणी करून त्याला नव्वद दिवसाचा दाखला दिला पाहिजे. पण हे ग्रामसेवक वेळोवेळी संघटनेचा फायदा उचलून बी डी ओ साहेबांना निवेदन देतात, आम्ही हे नव्वद दिवसाचा दाखला देणार नाहीत, अशी भूमिका आज ग्राम समस्त नेवासा तालुक्यातील ग्राम ग्रामसेवकांनी घेतलेली आहे. याकरता आम्ही आज नेवास नेवासा तालुका भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या वतीने उप जिल्हा कार्यकारी अधिकारी साहेब शेळके साहेब यांची आज नगर येथे भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे की नव्वद दिवसाचा दाखला तात्काळ चालू करण्यात यावा, जेणेकरून बांधकाम कामगाराची पिळवणूक होणार नाही. आज बांधकाम कामगार शैक्षणिक म्हणा, आरोग्य म्हणा किंवा वस्तू स्वरूपात जे भांडे मिळ मिळतात, पेटी मिळती, याच्यातून पूर्णपणे वंचित वंचित राहतो आहे. तर ह्या वंचित राहू नये याकरता आम्ही आज मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आज निवेदन पण दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आमच्या निवेदनाचा विचार करावा एवढंच मी सांगतो आणि थांबतो.